मित्रांनो नमस्कार. पोलीस प्रशासन किंवा महापालिका कशा प्रकारे नो पार्किंगचे बोर्ड लावते लोकांना दिसणार नाही अशा ठिकाणी, याचं तुम्हाला उदाहरण दाखवतोय. या नारळाच्या झावळीमुळे काही दिसत नाही. आणि विशेष म्हणजे हा नो पार्किंगचा बोर्ड एका गल्लीमध्ये, ज्या गल्लीमध्ये इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिकायला आलेली मुलं जेवायला येतात. आता जेवायला आल्यानंतर माणूस गाडी कुठे लावणार, तर गाडी लावायला जागा नाही. यातला हेतू काय माहिती आहे का, की ही पोरं जेवायला आल्यानंतर ते जेवायला बसायला हात धुसपर्यंत गाडी उचलायची आणि त्याचं जेवण राहिलं बाजूला, लगेच तू 500-1000 रुपये फाईन भर. आता मुलांनी गाडी लावायची कुठे, म्हणजे मुलांनी जेवण करू नये अशा प्रकारचं सरकारचं धोरण दिसतंय. कारण या गल्लीमध्ये सगळ्या खानावळी आहेत, छोटी छोटी हॉटेल आहेत तिथे पोरं जेवायला येतात. गल्लीत सुद्धा बोर्ड लावलाय बघा, इथून दिसतोय का तुम्हाला बोर्ड? कोणत्या प्रकारे तो झाडांना बोर्ड दिसत नाही. आता इथं पोरांनी गाड्या लावल्या ना, हे सगळे कॉलेजची पोरं शिकतात. हा सगळा सायकल ट्रॅक आहे, हे बघा, हा लाल सगळा सायकल ट्रॅक आहे. या सायकल ट्रॅकवरती बघा तुम्हाला काय दिसतंय, सगळं पार्किंगच पार्किंग आहे गाड्या. हे बघा, आता अशी परिस्थिती इकडे आणि तिकडे दोन्ही बाजूला असल्यानंतर सायकल चालवायची कुठून हो? महापालिकेनं इथं सायकलच्या ट्रॅकवरती लाखो लिटरचा कलर वाया घालवलेला आहे. 500 रुपये लिटरचा कलर इथं वाया घालवलेला आहे. सायकल ट्रॅकची आयडिया फसलेली आहे, पार्किंगचा प्रश्न तयार झालेला आहे. बघा ट्रॅफिक झाली की नाही लगेच, हे बघा तिथं त्या सायकल ट्रॅकवरती गाडी आहे, इथं सायकल ट्रॅकवर गाडी आहे, समोरून ही बस आणि ती बस आलेली आहे. आता बघा काय होतंय ते. हे सगळं शिकलेले अधिकारी कर्मचारी करतात, हा प्रॉब्लेम आहे. मुलांनी गाडी लावली नाही तर ते जेवायला जातील कुठून, आणि जेवायला गेले तर गाडी राहील कुठून, असा प्रश्न तयार आहे. म्हणजे ह्या तरुण मुलांना एक तर आता नोकऱ्या नाहीत, या मुलांच्या परीक्षा होत नाहीत, आता ह्यांना जेवायला सुद्धा मिळू नये जागा, अशा प्रकारचे प्रशासनाने तयारी केलेली आहे. आणि म्हणून हा इथे शिकायला येणाऱ्या लाखो हजारो विद्यार्थ्यांच्या आयुष्यातला मोठा प्रश्न आहे. एक तर जेवायला 3000 रुपये लागतात महिन्याला एक टाइमचे, आता त्यांनी 3000 रुपये खिशातून तयार ठेवायचे फक्त पार्किंगसाठी. ते जेवायला गेले हात धुसपर्यंत पार्किंगवाले गाडी उचलून नेत आहेत आणि याच्यापेक्षा मोठा झिजियाकर असू शकत नाही. याच्यावर सोल्युशन म्हणून या परिसरात शिकणाऱ्या प्रत्येक मुलाला महापालिकेनं फ्लाइंग कार किंवा फ्लाइंग टू व्हीलर किंवा फ्लाइंग बायसिकल तरी दिली पाहिजे, तर हा प्रश्न सुटेल. अदरवाईज हे कायम असं तुम्हाला जाम दिसेल. रस्त्याची अर्धी साईज फुटपाथमध्ये, त्यातली काही साईज सायकल ट्रॅकवरती, आणि प्रचंड जी कामं करायची ते प्रशासन करत नाहीये, कारण जनतेच्या फायद्यात करून आपल्याला काय फायदा आहे. आणि ज्या कामातून माल आहे, ज्या कामातून मलाई आहे, ज्या कामातून कमाई आहे, अशाच प्रकारची कामं पालिकेचे अधिकारी करतायत. मित्रांनो बघा किती कलर सांडलेला आहे. ही कलर नव्हे, ही यांनी यांची बुद्धी सांडलेली आहे. हा पैसा ओतलेला नाही, हा पैसा सांडवलेला आहे आणि हा पैसा लोकांच्या कष्टाचा, लोकांच्या रक्ताचा, लोकांच्या मेहनतीच्या कमाईचा मित्रांनो. त्यामुळे ह्या हजारो तरुणांच्या जेवायचे वांदे झालेत फक्त पार्किंगमुळे. जेवायला गेला तर जेवणाचं ताट आहे इथं खानावळीमध्ये 70-80 रुपयाला आणि तो जेवायला गेला हात धुसपर्यंत नो पार्किंगचा बोर्ड असल्यामुळे गाडी उचलून येत आहेत. आणि बघा इथं किती गाड्या लागल्या, हे दाखव तुम्हाला. हे बघा, सगळ्या टू व्हीलर लागलेल्या आहेत. म्हणजे इथं रस्त्यावर गाडी लावावी तरी तुम्ही उचलून नेणार आहे. या गल्लीत पोरं जेवायला येतात, इथे सगळे छोटे छोटे हॉटेल आहेत, 70, 80, 90, 100 रुपयाला ताट भेटतं. जेवायला गेले की या गल्लीमध्ये बघा, हे नारळाचं झाड आहे. तुम्हाला लांब लांबपासून दिसतंय का की इथे नो पार्किंगचा बोर्ड आहे? पोरगं बिचारं घाईघाईमध्ये अभ्यास करून येतंय, दोन घास खायला येतंय, दोन घास खासपर्यंत ते हात धुसपर्यंत, हात धुवून यांच्या मागे पोलीस आणि महापालिका लगेच त्याची गाडी उचलून न्यायची, लगेच 700-800 रुपये त्याला फाईन आहे. त्यामुळे पालकांनो, आता तुमची मुलं पुण्यामध्ये शिकतील कशी, तुमची मुलं पिंपरी चिंचवडमध्ये जेवतील कशी, हा मोठा एक प्रश्न तयार झालेला आहे.